वारंवार हसून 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 आपण आपल्या अंतर्मनाला सकारात्मक होण्याचं प्रशिक्षण देतो. शरीर एका अर्थाने मशीन आहे. त्याला खरं हसा किंवा खोटं हसा, आतमधली ज्या सिस्टीम काम करणार आहेत त्या सेम टू सेम काम करणार आहेत. जेव्हा गाल वरती जातात, डोळे थोडे बारीक होतात आणि आपण हसतो, त्या मेंदूला असं वाटतं की बाहेर काहीतरी चांगलं चाललं आहे. तर जर चित्त प्रसन्न असेल तर जग प्रसन्न वाटतं. चित्त विषण्ण म्हणजे निगेटिव्ह असेल तर जग निगेटिव्ह विषण्ण वाटायला लागतं. मग आपल्याला जर का आनंदी सुखी समाधानी व्हायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा इथलं सॉफ्टवेअर बदलायला हवं.
नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद आणि आपण संवाद साधतो आहोत मकरंद टिल्लू यांच्याशी. भाग एकमध्ये आपण त्यांच्याशी हास्य या विषयावरती संवाद साधला आणि तुम्ही तो भाग पाहिला नसेल तर अवश्य पहा. आणि आपण त्यांचा परिचय पण मागच्या भागामध्ये करून घेतला आणि त्यांचा हा सगळा जो हास्याचा अभ्यास आहे त्याची थोडक्यात ओळख करून घेतली. विनोदाशिवाय हास्य निर्मिती आणि ते मेडिकली कसं आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी हे पण त्यांनी समजावून सांगितलं. आज आपण या संवादाची सुरुवात करूयात पुन्हा एकदा हास्य आणि त्याच्या डेफिनेशननीच, की हास्यशास्त्र आहे हे जसं आपण पाहिलं तसं हास्याचा योगाशी कसा संबंध आहे, म्हणजे हास्य योग किंवा अगदी अध्यात्माकडे सुद्धा आपल्याला त्या हास्याला कसं नेता येईल.
सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला <laughs> काय माहिती आहे का, लोक हाताचा व्यायाम करतात, पायाचा व्यायाम करतात, पण आता वेळ आली आहे मनस्वास्थ्यासाठी गालाचा व्यायाम करण्याची. योग चित्तवृत्ती निरोध, हा मनाची चंचलता जी आहे ती जाऊन मन स्थिर करण्यासाठी योग प्रकार सुरू झाले. मग हा जो योग आहे, योग हा शब्द कुठनं निर्माण झाला? युज धातूपासनं. युजचा अर्थ काय? जोडणं. जोडायचं कशाला होतं? तर शरीर आणि मनाला जोडायचं होतं. कारण होतं काय, आपण दोन पातळ्यांवर जगतो, एक आहे शरीर, दुसरं आहे मन. म्हणूनच आम्ही म्हणतो शरीराच्या फिटनेससाठी तुम्ही व्यायाम करता, मग मनाच्या फिटनेससाठी आता नव्या काळात व्यायाम करायला हवा का नको? तर हसणं हा मनाच्या फिटनेसचा व्यायाम आहे.
मग अध्यात्मामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लोक काय मानतात तर सच्चिदानंदाची प्राप्ती, सच्चित आनंद. समजा विचार करू, हिमालयाचं एक शिखर आहे, त्या शिखराकडे जाण्यासाठी काही एकच मार्ग आहे का हो? निरनिराळ्या भागातनं, देशातनं त्याला मार्ग आहेत. म्हणजे काय, तसंच त्या सच्चिदानंदापर्यंत जाण्यासाठी कोणी राजयोग, कोणी हठयोग, कोणी ज्ञानयोग, कोणी कर्मयोग, निरनिराळे मार्ग घेऊन जातो. आम्ही घेऊन चाललोय आमची कावड ती हास्ययोगाची. हे हास्ययोगातनं आपल्याला मनाची निर्मळता, शुचिर्भूतता करता येईल का, यासाठी सतत आमचं काम चालतं. थोडक्यात हास्य करता करता मनामध्ये तुम्ही बघितलं असेल तर विचारहीन अवस्था याला उपयोगी पडतं. विचारहीन म्हणजे काय, आपल्याला तुम्ही सहज एकदा स्वतः घरी ट्राय करून बघा, सलग हसा, सलग हसता हसता लक्षात येईल आपल्या मनामध्ये बाहेरचे सगळे विचार स्टॉप झालेत. आपण जेव्हा ध्यानाला बसतो तर आपण काय म्हणतो की शेवटी मनाच्या मध्ये कुठलेही विचार येऊ नये, निर्विचार व्हावं यासाठी प्रयत्न करतात. जरी आला विचार तरी त्याकडे दुर्लक्ष करून टाका, आला गेला तो काय त्याचं त्याचं करत राहील, असंही लोकं करतात. कोणी श्वासावरती ध्यान करायला सांगतात. मग आम्ही काय म्हणतो, हास्याचं ध्यान करून तर बघा. मग हे प्रॅक्टिकली घडायला लागलं. म्हटलं तसं हे तीस वर्षाचं आत्ताशी तयार झालेलं सायन्स आहे, पण हे सायन्सचं ॲक्सेप्टन्स किती आहे, तर आता हास्ययोग हा एकशे वीस देशात गेला आहे. हास्य क्लब ही संकल्पना एकशे वीस देशात गेली. फास्टेस्ट वाढणारी आरोग्याची चळवळ म्हणून तुम्ही हास्ययोगाकडे बघू शकता.
म्हणजे मला त्याला जोडूनच विचारावं असं वाटतंय की कॉर्पोरेट क्षेत्र, आता आपण जगभरातला विचार करतोय, म्हणजे फक्त मराठी भाषिकच नाही, भारतातले पण हिंदी भाषिक, अन्य भाषिक, तर हे कॉर्पोरेट जगत ह्याच्याशी तुमचा कसा संवाद होतो आणि कसं पोहोचवताय तुम्ही हास्य त्यांच्यापर्यंत सुद्धा?
हो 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 होय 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 होय. काय होतं, कंपन्यांमध्ये जर का बघितलं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे टीम बिल्डिंग. टीम बिल्डिंग म्हणजे काय, एकत्रीकरण होऊन टीमने काम करणं फार गरजेचं आहे. कारण कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये प्रॉफिट मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण प्रॉफिट केव्हा मिळतो, जर हा वेगळा काम करतोय, तो वेगळा काम करतोय, कंपनीला प्रॉफिट नाही होत. मग एकत्र आले तर रिझल्ट बदलतो. मग एकत्र आणण्याचे निर्णय जे मार्ग आहेत त्यामध्ये आता हे लाफ्टर योगा, लाफ्टर थेरपी असं काही जण त्याला म्हणतात, आणि त्याच्यातनं आपण निरनिराळ्या गोष्टी करतो. मग जसं आपल्याकडे संगीताचं सुद्धा एक शास्त्र झालेलं आहे, म्युझिक थेरपी म्हणतात, तसं आता ही लाफ्टर थेरपी असा देखील लोकं विचार करून त्याचा वापर करायला लागले. आम्ही आता अनेक डॉक्टरांपुढे ही लाफ्टर योगा काय आहे, त्यातनं शरीर मानसशास्त्राचा काय फायदा होतो, पॉझिटिव्ह सायकॉलॉजीशी याचा कसा रोल आहे, हे आम्ही मांडणी करत करत त्यांच्यापर्यंत घेऊन चाललेलो आहे.
डॉक्टरांना सुद्धा ते उपयोगी ठरतं, युजफुल ठरतं.
वेगळा विषय, वेगळा विषय पडतो.
मला वाटतं आता नुकताच एक तुम्ही वर्कशॉप घेतला ना डॉक्टरांचा,
होय होय, जवळजवळ दोनशे डॉक्टर त्याच्यामध्ये आले होते आणि त्यांना मी ह्याचा काय होतो हे फायदे सांगतो. कारण का की हे नवं शास्त्र आहे आणि त्याचे फायदे लोकांना होत आहेत.
आज हास्य क्लबमध्ये जे लोक येतात त्यांना अनेक फायदे होतात. म्हणजे उदाहरणार्थ कोणाचं ब्लड प्रेशरसाठी फायदा होतो, कोणाला डायबिटीसच्या गोळ्या कमी होण्यासाठी फायदा होतो. अनेक गोष्टी लोक सांगतात, ते सांगतात म्हणून मी सांगतोय. म्हणजे हे ऑलरेडी घडतंय. आम्ही हे घडतं म्हणून या म्हणत नाही, तर घडतं हे आता आम्हाला कळायला लागलं, पण ते का घडतंय याचा आम्ही शोध घ्यायला लागलो. आणि हेच घेता घेता लक्षात आलं कंपन्या, मग या कंपन्यांमध्ये गरज जी आहे एच आरची, ते म्हणजे एकत्र येण्याची, लोकांची प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याची. म्हणून आज आम्ही अनेक कंपन्यांमध्ये या कार्यशाळा घेतो. आता जे कंपन्यांच्या पातळीवर म्हणाल तर अनेक ठिकाणी आता स्ट्रेस मॅनेजमेंट हे आता मॅन्डेटरी आलं आहे. इव्हन गव्हर्नमेंटच्या सुद्धा ह्याच्यामध्ये ताणतणाव मुक्ती, ताणतणाव व्यवस्थापन अशा अनेक गोष्टी येतात. म्हणून हे कसं करता येईल, तर मी नेहमी सांगतो, तणाव मुक्तीवरती फार वेळ घालू नका रे. स्ट्रेस मॅनेजमेंटपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे हॅपीनेस मॅनेजमेंट.
हो, म्हणजे त्याच्यात पण निगेटिव्हिटी नको. स्ट्रेस मॅनेजमेंट का म्हणावं ना त्याला, म्हणजे जर आपण हॅपी राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी करत असतो, मला वाटतं तो शब्दसुद्धा टाळला पाहिजे तुमच्या मते.
हां, का करायचं? करेक्ट. हां, तर हॅपीनेस मॅनेजमेंट, कारण साधी गोष्ट आहे, एखाद्याच्या घरामध्ये लग्न असतो, तो पत्रिका पण वाटतो, ऑफिसला पण जातो, कार्यासाठी लोकांना निमंत्रण करत असतो, पण या सगळ्या गडबडीमध्ये त्याला ताण वाटत नाही, कारण तो आनंदी अवस्थेत असतो. म्हणून आता पुढचा टप्पा आहे स्टेट ऑफ माइंड.
हो, म्हणजे लग्नाच्या वेळेला एक त्याला एक डेस्टिनेशन असतं की हे कार्य आपल्याला पार पार पाडायचं, म्हणजे तो स्ट्रेस जाणवतच नाही.
हां,
मला वाटतं हेच कल्चर जर ऑफिसेसमध्ये आणलं किंवा वैयक्तिक जीवनात आणलं तर कुठल्याच गोष्टीचा स्ट्रेस वाटणार नाही.
जाणलं. करेक्ट करेक्ट करेक्ट. आणि मुख्य काय होतं, यातनं लोकं जोडली जातात, इगो क्लॅशेस कमी होतात. हा असं का बोलला, ती तशी का वागली, याच्यावेळी थोडं आपण लाईटली घेऊ शकतो. काय झालं माहिती आहे का, आपल्याकडे हास्य हे नेहमी दाखवलं गेलं दोनच प्रकारातनं, माध्यमातनं. ते आपण नीट बघूया, त्याचा पॉझिटिव्ह आस्पेक्ट नाही मांडला गेला. दोनच प्रकारातनं तुम्ही सिरियल बघा, पिक्चर बघा, त्यामध्ये दोनच ठिकाणी हास्य दाखवलं गेलं आहे. ते म्हणजे एक म्हणजे व्हिलन जो आहे ना तो हसतो, बघा विल हां विचित्र हसतो, हां व्हिलन हसणं दाखवतात, किंवा दुसरं वेड्यासारखं हसणं दाखवतात.
हो, <laughs> थोडा विचित्र हसतो पण हसतो.
पण हसणं पॉझिटिव्ह असतं हे पोचलंच नाही. लोक म्हणतात हसणं लोक वेड्यासारखं करतात. मी नेहमी सांगतो, हसणारे वेडे नसतात, तर न हसून लोक वेडेपणा करतात. मी गंमत सांगतो की हसणं अभ्यासाचा विषय म्हणून मी एकदा मेंटल हॉस्पिटलला गेलो. तिथल्या मानसिक रुग्णांच्या डॉक्टरांना विचारलं, का हो डॉक्टर, इथले वेडेसारखे हसतात का? <laughs> ते डॉक्टर मलाच म्हणले, काय वेडे आहात का? <laughs> तर जेव्हा जेव्हा लोक हसायला लागतात, बॉन्डिंग वाढतं, एकत्र येण्याची प्रक्रिया वाढते, इगो क्लॅशेस कमी होतात आणि मुख्य म्हणजे उत्पादकता वाढते. मग त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काही पद्धती तयार केल्या आहेत. म्हणजे आत्ता जे हसतोय ते आणि त्याच्यामागे शरीरशास्त्र काय, मानसशास्त्र काय, त्याचबरोबर आपण ज्याला म्हणतो की मॅनेजमेंट थॉट्स काय ते सांगत आम्ही कॉर्पोरेटला वर्कशॉप घेतो. म्हणून आता अनेक ज्या कंपन्या आहेत, म्हणजे मर्सिडीजपासूनच इन्फोसिसपर्यंत अशा जवळजवळ सात एकशे कंपन्यांमध्ये मी कार्यशाळा घेतल्या आहेत. बँकांचं ट्रेनिंग सेंटर जे आहे त्या बँकाच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये बँकेच्या अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा घेतो आहे, कर्मचाऱ्यांसाठी कार्यशाळा घेतो आहे, पोलिसांसाठी घेतो आहे, आर्मीसाठी घेतलेत, एअरफोर्ससाठी घेतलेत, Yashada government training institute, BARTI अशा अनेक ठिकाणी कार्यशाळा घेतो आहे. आणि सगळं करताना आपल्याला सकारात्मक आता समाज करायचा आहे. भारत हा जर का आंतरराष्ट्रीय पातळीवरती आता असं म्हणतात आपण चौथ्या लेव्हलला पोचलो आहे, पण जसं आपण पुढच्या टप्प्यावरती जाऊ आंतरराष्ट्रीय पातळीवरती आर्थिकदृष्ट्या सक्षम देशांमध्ये, तेव्हा भारत सक्षम करायचा असेल आर्थिकदृष्ट्या तर आपल्याला आनंदी समाज करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण समाज पॉझिटिव्ह असेल ना तर प्रगती होते. मग दुसऱ्याचा आनंद हा आपला आनंद वाटायला लागतो, दुसऱ्याचं दुःख आपलं वाटायला लागतं. ही जी निरागसता आहे ना मनाची, ती निर्माण करण्याची सगळ्यात मोठी ताकद या हास्ययोगात आहे.
मला वाटतं पूर्वी मी तुमच्याकडूनच ऐकलं होतं की पूर्वीच्या काळी किंवा आत्ता आत्ता की आपलं टेन्शन दुसऱ्यावर टाकायचं, की भेटला कोणी की आपलं टेन्शन टाक दुसऱ्याच्या खांद्यावरती, असं तुम्ही उदाहरण द्यायचा, बरोबर?
<laughs> काही काही लोक असतात ना, ते शोधतच फिरतात की कोण सापडेल आणि असं टेन्शन टाकतात टकाक. म्हणजे तुम्ही जर काय म्हटला ना की यंदा जरा पाऊस चांगला आहे त्यामुळे असं असं होईल, काही नाही रे कुठलं होतंय, ते निगेटिव्ह करून जातात.
आणि ते तुमचं त्यांचं ओझं आपल्या ह्याच्यावरती टाकतात.
म्हणजे त्यांचं डोक्यावर आपल्या टाकतात आणि तो मात्र मजेत फिरतो. मग अशी लोकंसुद्धा शोधायची गरज आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, आनंदात जगायचं असेल ना तर टेन्शन टाकणाऱ्या लोकांनी टाकलेला कॅच सोडायला शिका.
बरोबर, मग हा कॅच सोडलाच पाहिजे.
<laughs> हा चेक सोडला पाहिजे.
हे खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली मकरंदजींनी. अजून आपल्याला हास्य ह्या सगळ्याकडे कुठल्या वेगळ्या अँगलनी पाहता येईल, म्हणजे खरं तर क्षेत्र कुठल्या कुठल्या गोष्टीत आपल्याला ही थेरपी वापरता येईल?
सुदैवाने काय झालं, तीस वर्षात जसं जसं आम्ही सायन्स डेव्हलप करत गेलो, अभ्यास करायला लागलो, प्रॅक्टिकल करायला लागलो असं म्हणूया, हे तयार झालं का? मी म्हणे ओव्हर पिरियड तयार होईल. अजूनही आम्ही शिकतोय का? हो, हंड्रेड पर्सेंट शिकतोय. मग शिकताना आता आम्ही काय करतोय, ह्या हास्ययोगाचे किंवा लाफ्टर योगा ज्याला म्हणतात त्याची ॲप्लिकेशन्स काय काय वाढतील याचा प्रयत्न करायला लागलो. त्या अँगलने समाजाकडे बघायला लागलो. उदाहरणार्थ मी गमतीने म्हणतो, हे पेन जे असतं ना ते लिहायला आपण वापरतो, पण अचानक खाज येते, नकळतपणे आपण असं करतो असं करतो, पुढच्याला पाठीला खाज आली की आपण पटकन पेन शोधायला लागतो, कारण ते लक्षात येतं, ह्याने उत्तर ह्याच्या मिळते. हे झालं ॲप्लिकेशन, पेन लिखाणासाठी आहे, पण हे झालं ॲडिशनल ॲप्लिकेशन. अशीच एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली. फॅमिली कोर्टात डिव्होर्सची केस होती. आजकाल डिव्होर्सच्या केस बघा वाढत चालल्या आहेत. पूर्वीच्या काळामधल्यापेक्षा आत्ता तुम्ही सतत बातम्या पण फार वाढतोय आणि सामाजिकदृष्ट्या खूप मोठा प्रश्न निर्माण होणार आहे असं मला वाटतं. तर ह्या सगळ्यामध्ये डिवोर्सची केस होती, नवरा बायको कोर्टात सुद्धा चार वर्षे भांडत होते. जज मॅडम ज्या होत्या तर थोडं वेगळ्या रीतीने काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत होत्या. त्याच्यामध्ये मिडिएशन म्हणतात, म्हणजे मिडिएशनमध्ये एकत्र काही आणण्याचे प्रयत्न होतात. हॉटेलमध्ये एकत्र जाऊन बघा, पिक्चरला एकत्र जाऊन बघा, आणि नाहीच झालं तर शेवटी पर्याय नाहीच आहे. तर त्यांनी एक वेगळा प्रकार करायचा विचार केला आणि चक्क त्यांनी लेखी ऑर्डर काढली आणि लिहिलं होतं एंडला, petitioners are directed to visit laughter yoga trainer Makarand Tilloo for art of laughing classes. जगामध्ये पहिली अशी केस असेल ज्याच्यामध्ये असं कोणीतरी वेगळा विचार आदरणीय जज यांनी केला होता आणि असे करणारी लोकं आता हवी आहेत. दोन महिने त्या दोघांवरती वेगवेगळ्या रीतीने काम केलं, काही वेळेला मग त्यांना एकत्र आणलं, एकत्र काही आम्ही प्रकार केले. दोन महिन्यांनी मॅडमने बोलवून घेतलं आणि मला सांगितलं, टिल्लू दोघांनी पत्र दिलं आहे, कन्सेंटने केस क्लोज करतोय. की वेगळा विचार, प्रश्न नवे आहेत ना तर उत्तर पण नवी शोधली पाहिजेत. बरं, हे का केलं? कारण मी जजेससाठी कार्यशाळा घेतली होती, त्यातनं पॉझिटिव्हिटी त्यांना जाणवली. जसं आज एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, एक डॉक्टर सुप्रिया गुगळे म्हणून आहेत ज्या गर्भसंस्कारवरती काम करतात. सात आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आमची संवाद चालला होता आणि होतं काय, जेव्हा ती महिला प्रेग्नंट असते ना तेव्हा डॉक्टर तिला औषधं लिहून देतात आणि सांगतात मन प्रसन्न ठेव बरं का. केमिस्टकडे औषधं मिळतात पण मन प्रसन्न ठेवायचं म्हणजे काय करायचं?
ठेवायचं औषध, ते तरी औषध नाही.
हां, मग आम्ही आता त्या महिलांसाठी हास्ययोगातनं सकारात्मक मन त्या काळात कसं ठेवायचं याचं प्रशिक्षण घेतो. जवळजवळ सात ते आठ वर्ष अशा जे काही प्रेग्नंट महिला असतात त्यांना आम्ही त्या रीतीने गोष्टी करायला सांगतो, सकारात्मकता कशी आणायची असते हे शिकवतो. थोडक्यामध्ये ही नवी ॲप्लिकेशन झाली. हां, आणि नव्या काळामध्ये नव्या गोष्टींकडे बघण्याची दृष्टी, जसं अभ्यासाला संधी मिळते म्हणतो. मग उदाहरणार्थ रामकृष्ण मठामध्ये त्यांनी बोलवलं, सद्गुरू जंगली महाराज मंदिरात बोलवलं, एवढंच कशाला, ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी देवस्थानाच्या इथे एक मोठा कीर्तन महोत्सव आणि प्रवचन महोत्सव होतो. त्या ठिकाणी मी हास्ययोगातून आनंद साधना असा विषय मांडला. थोडक्यात नवे विषय लोकांपर्यंत, समाजापर्यंत, नव्या लोकांपर्यंत पोचले पाहिजेत. जितकं समाज हा पॉझिटिव्ह वेगवेगळ्या मार्गाने बघायला लागेल या गोष्टीकडे, तसं जगणं मात्र पॉझिटिव्ह व्हायला लागेल.
खरोखरच म्हणजे हास्याच्या माध्यमातून आनंद प्राप्ती हे खूपच म्हणजे ते अध्यात्माकडे पण घेऊन जाणारे, जसं तुम्ही आता उल्लेख केला तसा, आणि एकंदरीतच जीवनाला ते एक आनंद देणारी गोष्ट आहे.
खरंय खरंय.
तसंच हास्य क्लब, ज्याचा तुम्ही पहिल्या भागामध्ये सविस्तरपणे सांगितलं की ज्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत, तर या हास्य क्लबच्या ॲक्टिव्हिटीज कशा प्रकारे विस्तारत आहेत किंवा कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी तिथे आता सध्या आपण करायचं नियोजन आहे?
हो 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 हो. कसं आहे, हास्य क्लबमध्ये सुरुवातीला जेव्हा लोकं यायचे ना तेव्हा आपण काहीतरी वेगळं करतोय असं वाटायचं, पण माउथ पब्लिसिटी म्हणतात ना तसं व्हायला लागलं.
हम्म.
याचा मला फायदा होतोय असं ज्यांना वाटायला लागलं तेच इतरांना सांगायला लागले. आणि बघता बघता आज आमच्या नवचैतन्य हास्य परिवाराच्या दोनशे चाळीस हास्य क्लब शाखा आणि पंचवीस हजार सदस्य आहेत यांनी याचा फायदा घेतला आहे. याच्यातले बहुसंख्य लोक सिनियर सिटीजन्स आहेत. आणि मगाशी म्हटलं तसं की बऱ्याचदा काय झालं आहे, आता न्यूक्लियस फॅमिली व्हायला लागली, पोरं परदेशात, पोरं परगावी, नातवंडांनासुद्धा स्क्रीनवरती बघायचं, एकटेपणा वाढत चालला आहे. किंवा असं समजूया की मुलं आणि सून जातात कामाला, आजी आजोबा इथे असतात, दिवसभर ते कंटाळतात. मग अशा वेळेला आपण हास्य क्लब हे ज्येष्ठांसाठी वरदान झालेलं आहे, कारण त्यांना त्यांच्या वयाची लोकं भेटतात, आनंद व्यक्त करता येतो. मुख्य म्हणजे ही मंडळी एकत्र आल्यावरती पिकनिकला जातात, गेट टुगेदर करतात, सामुदायिक वाढदिवस साजरे करतात. याच लोकांसाठी आपण निरनिराळ्या आरोग्य टेस्टिंग, चेकिंग हे करण्याचं काम करतो. ह्या एकत्रित आनंदी झालेल्या लोकांमध्ये अजून चांगला गोष्ट अशी आहे, हे अनेक सामाजिक उपक्रमात सहभागी व्हायला लागलेत.
म्हणजे एक चळवळच झाली आहे म्हणजे हास्य योग.
हां, म्हणजे आता सामाजिक उपक्रम म्हणजे ती मंडळी हे जवानांसाठी काही काम करत असतात. त्या त्याच्या व्यतिरिक्त पर्यावरणासाठी आम्ही आता निरनिराळ्या ठिकाणी बीजारोपण करणं, वृक्षारोपण करणं यासाठी काम करतो. पाणी वाचवण्यासाठी एक मी प्रकल्प राबवतो, तो अनाथ नळासाठी, त्यासाठी संस्था काम करते. अशा अनेक पातळ्यांवर आम्ही काम करतोय. इवन तुम्हाला सांगतो की ही हास्ययोगाची चळवळ आता आपण मेडिकली पण लोकांपर्यंत घेऊन जातोय. म्हणजे कॅन्सर पेशंट जे असतात त्यांची सकारात्मकता वाढवण्यासाठी आपण त्यांच्यासाठी काही कार्यशाळा घेतो. हार्टचे पेशंट असतात त्यांच्यासाठी काही घेत असतो. एवढंच कशाला, पार्किन्सनचे जे पेशंट्स आहेत ना, हां, त्यांच्यासाठी हास्ययोगाचा विशिष्ट फायदा होतो असं मला लक्षात आलं. की म्हणून आता आम्ही डॉक्टरांना भेटून उलटं म्हणतोय की ही लोकं जेव्हा आमच्याकडे येतात तर आमच्या पेशंट्स म्हणजे लोकांना फायदा झालेला दिसतोय, आम्हाला उलटं जायचं आहे, आता फायदा होतोय का होतोय ते आता शोधायचं आहे.
हम्म. हो, म्हणजे खरंच हा अभ्यासच आहे एक मोठा.
हां, म्हणजे आपल्याकडे जसं आजकाल इंडस्ट्रीमध्ये म्हणतात ना की बॅकवर्ड इंटिग्रेशन आणि फॉरवर्ड इंटिग्रेशन, आता आमचं काय झालं, हे होतंय बॅकवर्ड इंटिग्रेशन म्हणून त्याच्यावरती संशोधन काय उपयोग होतो हे करायला लागलोय. आणि मुख्य म्हणजे आज आता आम्ही नवीन ध्येय धरलं आहे यावर्षी, ते म्हणजे आता आमचं एकच लक्ष आहे, एक लक्ष,
वा, एक लक्ष मेंबर करायचे.
एक लाख लोक.
हो हो
सत्तर लाखाच्या पुण्यामध्ये दर सत्तर माणसातला एक माणूस हसरा झाला तर समाज पॉझिटिव्ह प्रसन्न होईल.
हो.
त्यासाठी आम्ही त्या दिशेने ज्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी आहेत, कारण आता गार्डन जवळजवळ संपली, त्यामुळे ज्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्यांच्याकडे खालच्या बाजूला क्लब हाऊस असतात, असं कोणाकडे असेल जरूर सांगा. आमचे लोक प्रशिक्षक येतात, त्यांना शिकवतात. मुख्य म्हणजे हास्य क्लब हा विनामूल्य, लोक म्हणतात विनामूल्य म्हणजे पैसे घेत नाही का, असं का करता? मी नेहमी सांगतो, हास्य अमूल्य आहे, त्याची किंमतच नाही करता येणार, म्हणून आमचं विनामूल्य आहे. कारण ज्याची किंमतच करता येत नाही तर आम्ही तरी काय सांगणार. पण होतं काय, इथले हे लोक एकत्र येतात, अनेक उपक्रम स्वतःवरती खर्च करत करत राहतात आणि त्याच्यातनं ह्या उपक्रम वाढतो. तर त्यामुळे आता अडीचशे मोठ्या हाऊसिंग सोसायट्या जोडण्याचा आम्ही प्रकल्पाला सुरुवात केली आहे.
कुठल्या तरी कारणाने ते एकत्र आले पाहिजेत आणि आणि कदाचित हास्य क्लबची मीटिंग झाल्यानंतर खरोखरच हास्य विनोदात सुद्धा ते रमत असतील.
हां, एकजिनसीपणा त्या सोसायटीचा व्हायला लागला. रमतात. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि मगाशी बोलता बोलता तुम्ही एक उल्लेख केला की पर्यावरणाच्या पण पूरक काही गोष्टी तुम्ही सुरू केल्यात आणि त्याची पण एक मोठी ॲक्टिव्हिटी तुम्ही चालू केली होती, तर ती ॲक्टिव्हिटी काय होती?
हो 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 हो. काय झालं, माझे एकपात्री कार्यक्रम असतात, व्याख्यानमालांमध्ये मी कार्यक्रम करतो, मी या ठिकाणी जात असतो, कार्यशाळा घेत असतो. दोन हजार बारा तेराच्या दरम्यान माझा बीड आणि लातूरमध्ये कार्यक्रम होता आणि त्याच काळामध्ये महाराष्ट्रात दुष्काळी अवस्था खूप जास्त होती. म्हणून त्या काळात तुम्हाला आठवत असेल जुनी बातमी की लातूरला अख्खं धरण सुकलेलं होतं म्हणून रेल्वेने पाणी गेलं होतं. आणि ते सगळी अवस्था पाहिली, ओढे नाले हे सुकलेले बघणं ठीक आहे, पण धरण अख्खं सुकलेलं बघणं मैलोन मैल हे खूप यातना देणारी गोष्ट होती. आणि मला वाटलं आम्ही काय करतोय, मी काय करतोय, नुसतंच पाणी वाचवा तोंडाने बोलतो, आपण काय करतोय. मग विचार केला, शहरामध्ये आपण राहतो, मग त्याच्या मानसिकतेत बदल केला पाहिजे. पाणी वाचवा ह्याच्यापेक्षा पाणी वाचवणे मन तयार करा हे जास्त महत्त्वाचं आहे. मग मन कसं करता येईल, कृती केली तर. म्हणून मग ठरवून टाकलं, लोक अनाथ मुलांसाठी काम करतात, आपण अनाथ नळांसाठी काम करायचं.
सुंदर कल्पना आहे. म्हणजे अनाथ नळ म्हणजे त्यांना असं म्हणायचं जे सार्वजनिक ठिकाणी नळ असतात आणि जे आपल्याला गळताना दिसतात आणि कित्येक लिटर पाणी वाया जातं, त्याच्यासाठी तुम्ही काम सुरुवात केली.
करेक्ट करेक्ट. अनेक ठिकाणी तुटके नळ असतात, गळके नळ असतात, थुईथुई उडणारे नळ असतात, काही ठिकाणी तोट्या नसलेलेच नळ असतात. अशा ठिकाणी लाखो लिटर पाणी वाहून जातं. मग आम्ही मुलांना, आमची मुलांची टीम तयार करतो, शाळा कॉलेजमध्ये आम्ही जातो, मुलांना मुख्य म्हणजे आम्ही पर्यावरण हसत खेळत शिकवतो. काय झालं, गंभीर करून सांगण्यापेक्षा आनंदी होऊन सांगितलं ना तर लगेच पोरं तयार होतात. मग त्यांची टीम तयार करतो, त्यांना सांगतो अख्ख्या शाळेत फिरा, आजूबाजूच्या परिसरात फिरा, गळका नळ शोधा, त्याखाली रिकामी बाटली धरा. एका मिनिटात बाटली भरली तर एका मिनिटाला एक लिटर, दिवसाला मिनटं चौदाशे चाळीस म्हणजे चौदाशे चाळीस लिटर, आणि वर्षाला तीनशे पासष्टने गुणाकार केला तर पाच लाख पंचवीस हजार सहाशे लिटर पाणी वाहून जाऊ शकतं. मग हे जे पाणी आहे हे आपलं पाणी आहे. प्रॉब्लेम काय होतो, गळक्या नळाकडे बघताना लोकं म्हणतात नळ त्याचा, आपलं काय जातंय. पण आपण पुण्यात राहतो, मी म्हणतो सबका मालिक एक, मग धरण पण एक आहे ना.
तुमच्यासाठी खडकवासला, माझ्यासाठी खडकवासला, तसं धरणातलं पाणी वाहून जाणारा हा नळ म्हणजे खडकवासल्याचं पाणी घेऊन जातोय. म्हणजे आपलंच पाणी कमी होतंय आणि आपण फक्त म्हणतो आपलं काय जातंय. मग आम्ही काय करतो, मुलांना सांगतो नळ तुम्ही शोधा, जेवढे लागतात तेवढे नळ फ्री ऑफ चार्ज आम्ही त्यांना देतो, प्लंबर काका सोबत देतो. पण हे करताना मुलांनी सोबत जायचं, त्या काकाला तो बदलायसाठी नळ दाखवायचा, मी शोधतो तोच, बदलताना मदत करतो तोच. परिणाम असा होतो, दुसऱ्या दिवशी तिथून जाताना नकळतपणे त्याची नजर तिकडे जाते, नळ नीट आहे का. शाळांच्या प्रिन्सिपॉलचे फोन यायला लागले, अहो कोणावरती तरी राग काढण्यासाठी नळ तोडणारी पोरं आता नळ सांभाळायला लागले.
अरे वा, म्हणजे तुमच्या सगळ्या उपक्रमाला एक सामाजिक किनार सुद्धा आहे आणि नुसतं हास्य हा शब्द हास्य न राहता त्याच्याबरोबर हास्यशास्त्र जोडलं गेलं आहे, हास्य योग जोडला गेला आहे, हास्य क्लब जोडला गेला आहे, हास्य चळवळ आणि इतर अनेक गोष्टी पूरक त्याला जोडल्या गेल्यात.
काय होतं माहिती आहे का, की हे सगळं करण्याचं कारण म्हणजे पर्यावरणाचं काम करतो, हसवण्याचं काम करतो, याचं कारण एकच आहे, कारण आजपर्यंत लोकांना हसवून डोळ्यात पाणी आणलं, आता पाणी वाचून चेहऱ्यावरती हसू आणायचं आहे. आणि गंमत बघा, आपल्याकडे आपण ना सतत ना मानसिक तणावाखाली असतो आणि तणाव वृ म्हणजे इतकं वृक्ष लोकं जगायला लागलेत. आणि आज नॉर्मली कसं होतं, वयाच्या चाळीशीपर्यंत माणूस खूप पळत असतो. मग अशा या अवस्थेमध्ये आनंद जागोजागी सापडतो, मग लहान लहान घटनांमध्ये सापडतो, जाणाऱ्या लोकांमध्ये सापडतो. आणि मुख्य म्हणजे या आनंदामध्ये आपण इतरांना सहभागी करून घेणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही म्हणतो की हातामध्ये बाऊल धरा, इमॅजिन करा या बाऊलमध्ये हसण्याची फुलं आहेत, ती फुलं वाटायची आहेत. म्हणून हास्य प्रकार करताना आम्ही निर्णय संकल्पना मांडतो आणि म्हणतो हसणं वाटूया आपण लोकांना आणि आनंद वाढवूया. तसंच नव्या काळामध्ये हा आनंद वाढावा यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. हसत राहा, आनंदात राहा आणि मुख्य म्हणजे सगळ्यात मोठं सामाजिक काम म्हणजे इतरांना आनंदी करत राहा. दिवसभरामध्ये क्षणभर विचार केला, परमेश्वराने मला इथे पाठवलेलं आहे, ते पाठवलं असताना मला संधी मिळाली हास्यदूत बनण्याची. दिवसभर मी हास्यदूत आहे आणि लोकांना आनंदी करणं ही जबाबदारी आहे असा विचार करून आपण जर का फिरायला लागलो तर समाज हा पॉझिटिव्ह होईल. आता नव्या काळामध्ये कमीत कमी एक कोटी लोकांपर्यंत हसण्यासाठी जगा, जगण्यासाठी असा विचार घेऊन जायचा आहे. तुमच्याबरोबर आपण हे नक्की साध्य करूया.
मला वाटतं या संवादाचा समारोप त्यांच्याच शब्दांनी करूयात आणि त्यांचे आभार मानूयात की हसण्यासाठी जगा आणि जगण्यासाठी हसा. खूप खूप धन्यवाद हा विषय इतक्या छान पद्धतीने सांगितल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you.